नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ही पौष्टिक टिक्की बनवत आहोत, जी तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करून खाऊ शकता किंवा चाळणीमध्ये वाफवून डाळसोबतसुद्धा खाऊ शकता. ह्याला मेथी डाळ ढोकळीसुद्धा बोलू शकता. चला तर मग लगेच सुरुवात करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 चमचा धने जिरे, 2-3 हिरव्या मिरच्या आणि आल्याचे 3-4 तुकडे टाकून आपण हे वाटून घ्यायचं आहे. थोडीशी याची भरड करायची आहे, खूप आपण पेस्ट नाही केली. 1 जुडी मेथी स्वच्छ करून घेतली आहे आणि धुवून ठेवली आहे. आता आपण बाकीचं साहित्य बघूया. मी अर्धी वाटी ओट्स घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. ओट्स नसतील तर 1 वाटी पोहे घेऊ शकता तुम्ही. दोन्ही 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून निथळत ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये बिलकुल पाणी ठेवायचं नाही. 5 ते 10 मिनिट आपण नाश्त्यासाठी पोहे भिजवतो तसं हे पोहे आणि ओट्स भिजवून मी एका भांड्यात काढून ठेवले आहेत आणि झाकून ठेवले आहेत. मेथी आपण आता हाताने अशी तोडून घ्यायची आहे. मेथी कापून किंवा चिरून घ्यायची नाही, फक्त हाताने अशी आपण ही तोडून घ्यायची आहे. मेथीचे देठ कोवळे असतील तर तुम्ही असे तोडून घेऊ शकता. घेतानाच आपण खूप जाड देठ नाही घ्यायचे. पोहे आणि ओट्स तुम्ही बघू शकता अजिबात पाणी नसल्यामुळे एकदम सुकं असं झालेलं आहे. दोन्ही छान मिक्स करून घेतले आणि त्यामध्ये आता आपण साहित्य टाकतो. 1 मोठा चमचा बेसन पीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, हिंग, 1 चमचा पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 2 कांदे असे उभे पातळ काप करून घेतले आहेत. आणि हे आपण आता कांदे या मिश्रणामध्ये चुरून मिक्स करून घ्यायचे आहेत. मीठ टाकलेलं आहे त्यामुळे कांद्यांना सुद्धा पाणी सुटणार आहे, त्यामुळे थोडी थोडी मेथी टाकत आपण पाणी न वापरता याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. जसजसं आपण मेथी आणि कांदा चुरत जाऊ तसं त्याला पाणी सुटत जातं. आपण वाटून घेतलेलं वाटण आणि साधारण 1 चमचा चाट मसाला मी टाकून घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. सगळे मसाले, कांदा आणि मेथी, पोहे आणि भिजवलेल्या ओट्समध्ये आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर न करता तेलाचा हात लावून पीठ असं फक्त ओलवून ठेवायचं आहे आपल्याला आणि पाण्याचा किंवा तेलाचा हात लावून आपण याचे गोळे करून घ्यायचे आहेत. ज्या प्लेटमध्ये आपल्याला उकडायचं आहे त्या प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्या स्टीमरच्या प्लेटला किंवा चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची गोळी करून आपण ह्याला मेंदूवड्यासारखा शेप द्यायचा आहे, म्हणजे ते आतून बाहेरून छान वाफवले जातात. तर हे मी असे छोट्या प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. कढईमध्ये अगदी 1 वाटी पाणी टाकून हे स्टँड ठेवलं आहे आणि त्यावर ही प्लेट ठेवून आपण याला 7 ते 8 मिनिटं मीडियम गॅसवर छान वाफवून घ्यायचं आहे.
ते आपलं वाफेवर तयार होते तोपर्यंत आपण उरलेल्या पिठांच्या अशा टिक्की बनवून घ्यायच्या आहेत. यालासुद्धा आपण पाण्याचा किंवा तेलाचा हात लावूनच या टिक्की बनवायच्या आहेत. याच्यामध्ये आतमध्ये आपण कुठंही पाणी वापरलेलं नाही. हे सुद्धा आपले वाफवलेली ढोकळी, methidhokali तयार झालेली आहे. आता आपण शॅलो फ्राय करणार आहोत. तर पॅनमध्ये मी साधारण 4 चमचे फक्त तेल ठेवलेलं आहे. खूप तेलाचा वापर न करता आपण या टिक्की फ्राय करू शकतो. यामध्ये फक्त भिजवलेले पोहे आणि वोट्स आहेत आणि चमचाभर बेसन आहे, त्यामुळे आपल्याला डीप फ्राय करायची सुद्धा गरज नाही. शॅलो फ्राय केला तरीसुद्धा हे छान खुसखुशीत होतात. फक्त तेलामध्ये बुडतील, त्या खालची साईड त्यांची तेलामध्ये बुडेल एवढंच आपल्याला तेल टाकायचं आहे आणि उलटपुलट करून ह्या छान अशा खुसखुशीत भाजून घ्यायच्या आहेत. कांदा मेथी छान खुसखुशीत होतं, चवीलासुद्धा खूप छान लागतात. खूप तेलाचा वापर न करता किंवा बिना तेलाचंसुद्धा तुम्ही वाफवूनसुद्धा त्या खाऊ शकता. तर आपल्या दोन्ही रेसिपी तयार झालेल्या आहेत. डिशमध्ये काढून घेऊ. या तुम्ही अशासुद्धा खाऊ शकता किंवा हिरवी चटणी सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. याच्यामध्ये आपण रवा, मैदा, बटाटा कुठेही वापरलेला नाही आहे. वाफवून घेतलेल्या ढोकळीसोबत मी डाळ घेतली आहे. या डाळची रेसिपी मी अपलोड केली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला देते. आंबट तिखट गोड अशी डाळ बनवलेली आहे. या वाफवलेल्या मेथीच्या ढोकळीमध्ये तुम्ही डाळ टाकून खाऊ शकता किंवा अगदी आपण भाकरी चुरून खातो तसं डाळमध्ये ही ढोकळी चुरूनसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतं चवीला. कधीतरी हलकं फुलकं खायचं असेल, तिखट तेलकट नको असेल तेव्हा ही रेसिपी बनवू शकता. बनवून पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.